तयार झाली आपली चमचमीत आणि मसालेदार पडवळाची भाजी. चवीला खूप छान लागते, करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवणार आहे पडवळाची भाजी. पडवळाची भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इकडे मी पडवळ आधी उभं कापून घेतलं, त्याच्यामधला भाग मी फेकून दिला आणि हे बघा हे असं गोल कापून घेतलेलं आहे आणि त्याला मी मीठ लावून चोळून ठेवलेलं आहे. इकडे आहे एक वाटी हरभऱ्याची डाळ, चणा डाळ मी भिजवून घेतली आहे, मिरचीचा ठेचा, एक टोमॅटो आहे, एक मोठा कांदा कापून घेतला आहे, कढीपत्ता, शेंगदाण्याचा कूट, खोबऱ्याचा कूट आणि पंधरा वीस पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आणि आणखीन आपल्याला लागणार आहे हळद, हिंग, मीठ, तेल. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. भाजीला फोडणी मारते. इकडे मी दीड चमचा तेल गरम केलेलं आहे, मोठे दीड चमचा आहे ते तेल मी गरम केलं आहे. पहिल्यांदा घालते मोहरी, जिरं, हिंग. आता घालते मी कांदा, लसूण, कढीपत्ता. हे आपण छान तळून घेणार आहोत. कांदा गुलाबी रंगावरती येईपर्यंत मी परतून घेणार आहे. कांदा छान तळून झालेला आहे. आता घालते हळद, नंतर घालूया मिरचीचा ठेचा आणि टोमॅटो. हे सगळं घालून आपण हेही छान तळून घेऊया. गरम मसाला घालते, धणा जिरा पावडर आणि मी कांदा थोडासा शिजवून घेणार आहे. कांदा आणि टोमॅटो मऊ झालेला आहे. आता घालते मी शेंगदाण्याचा कूट आणि हा खोबऱ्याचा किस आहे, तो फ्रीजमध्ये मुळे फ्रीजमध्ये ठेवला होता ना, त्यामुळे त्याच्या थोड्याशा अशा गाठी गाठी झालेल्या आहेत. तर ते जेव्हा आपण तेलामध्ये घालतो ना तेव्हा ते व्यवस्थित पगळलं जातं. आता सगळे मसाले छान परतून झालेले आहेत, खोबऱ्याचा कूट, शेंगदाणा वगैरे. तर आता लगेच मी घालते चणा डाळ आणि चणा डाळ घातली ना एक पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवून चणा डाळ छान शिजवून घेणार आहे. इकडे मी चणा डाळ पूर्णपणे शिजवून घेतलेली आहे, कारण पडवळ आहे ते शिजायला उशीर लागत नाही, पटकन शिजलं जातं, म्हणून चणा डाळ अगोदर शिजवून घ्यायची. आता घालणार आहे पडवळ. पडवळ मी मीठ लावून दहा मिनिटासाठी ठेवलं होतं आणि त्याला जे पाणी सुटलं ना ते पाणी मी पिळून काढलं आणि ते पाणी फेकून दिलं. आणि हे बघा, हे अशा प्रकारचं पडवळ तयार झालेलं आहे. कारण पडवळामध्ये पाणी जास्त असतं त्यामुळे चवीला थोडंसं सपक लागतं, तर त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. मीठ लावून दहा मिनिटं ठेवायचं आणि नंतर ते पाणी पिळून काढून टाकून द्यायचं. मीठ चवीप्रमाणे घाला, कारण मीठ मी पडवळाला चोळलेलं आहे त्यामुळे मीठ चवीप्रमाणेच घालायचं. आता घालूया कोथिंबीर आणि झाकण ठेवून छान शिजवून घेऊया. आता कोथिंबीर घातल्यानंतर हलवून घेऊया आणि एक दोन मिनिटं अशी वाफेवरतीच आपण शिजवून घेणार आहोत, पाणी नाही घालायचं आहे कारण ही भाजी सुकीच असते आणि चवीला खूप छान लागते. बऱ्याच लोकांना पडवळ आवडत